मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याची हालचाली सरकारकडून सुरू झाल्या. जो अहवाल सादर केलेला आहे त्यात मागासलेपण सिद्ध होतं असं कळते. दहा टक्के आरक्षण तुम्ही कसं बघता?
नाही, दहा टक्के देऊ देत, बारा टक्के द्या, आमचा त्याला पाठिंबाच होता. आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी कोणाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही, पण तो वेगळ्याने द्यावा. ओबीसींना देऊ नये, ओबीसीच्या कोट्यातून देऊ नये आणि पन्नास टक्क्याच्या आत देऊ नये, ही भूमिका काल पण होती, आज आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे त्याच त्याला जर वेगळ्याने मराठा समाजाला मिळत असेल तर आम्हाला आनंद आहे.
अजितदादा काल म्हटले की माझ्या विचाराचा खासदार बारामतीतून निवडून आला नाही तर मी विधानसभा लढवणार नाही.
ते येणारा काळ सांगेल. खरं तर पक्ष पळवणाऱ्यांना एवढं बळ आलं कुठून? आणि घरमालकाला चोर ठरवून किरायदार मालक बनल्याची जी आता राज्यामध्ये दादागिरी चालली आहे त्यातून आलेलं हे अवसान असावं.
धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्यात न्यायालयाने ताशेरे ओढले.
न्यायालयाने सगळ्या याचिका
नाही, न्यायालयात ते टिकणारच नव्हतं. मुळात न्यायालयाचा विषयच नव्हता. कारण न्यायालयात त्याला जी प ज्या पद्धतीनं खरं म्हणजे पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होते आमचे आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्याची आठवण पुन्हा करून द्यावं लागेल त्यांना की आता दहा वर्ष होत आहेत. धनगर समाजाला आश्वासन दिलं त्याची पूर्तता सरकारने केली पाहिजे. न्यायालयात जाण्यापेक्षा त्या पद्धतीनं वेगळ्या त्यांचा त्यांना आरक्षण देण्यासाठी ही शासनाची जबाबदारी आहे. शासनाने ठरवून जर उद्या निर्णय घेतला तर त्यामध्ये काही मार्ग निघू शकेल.
सर, Congress ला चे पंधरा सोळा आमदार, सोळा सतरा आमदार भाजपात जाणार आहे असा दावा केलेला आहे नेत्यांनी, त्यांच्या मीटिंगसुद्धा झालेल्या आहे.
भाजपकडनं दावा होतो.
आता भाजपला दावा करण्यातच आनंद आहे. हे जे काही चालले आहेत मला काही कळत नाही की तुम्ही तुम्ही चारसो पार म्हणताय आणि Congress पळवताय, राष्ट्रवादी पळवताय, शिवसेना पळवताय, माणसं पळवताय, पक्ष पळवताय, हा काय गोंधळ काय आहे? म्हणजे तुमचे तुम्ही तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या कार्यावर तुमचा विश्वास नाही आणि तुम्हाला जनतेतून नाकारतायत, त्यामुळं फाडाफोडी कराल तर पुन्हा खड्ड्यात जाल. लोकं तुम्हाला आता सोडणार नाही. लोकांना हे काही आवडलेलं नाही. लोकं आता वाट बघत आहेत. तुम्ही जितके दुसऱ्याचे पक्ष फोडाल, घर फोडाल, तुम्हाला खड्ड्यात पडल्याशिवाय, खड्ड्यात लोकं घातल्याशिवाय राहणार नाही. आणि तो खड्डा जनतेने तयार केला आहे, वाट बघत आहेत निवडणुकीची, मतदानाची.
सरकारला पश्चाताप करायला लोक ठेवावे लागतील. जरांगे पाटलांचा आणखी एक अल्टिमेटम वीस तारखेपर्यंतचा.
ते सरकार आणि जरांगे बघत बसू देत. सरकारने खोटं आश्वासन देऊन फसवलं असेल तर सरकार आणि जबर जरांगे यांच्यात बोलणे झालेला आम्ही काही साक्षीदार नव्हतो, परंतु जे काही त्यांच्या बंददार चर्चा झाली लोणावळ्याच्या बैठकीमध्ये आणि ज्यांना जे फसवण्याचं काम करतायत त्याला त्याचं प्रायश्चित्त भोगायला लावत असतील तर आम्हाला आनंद आहे.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
हा, काल आता आज शिबिर संपतो आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा आमच्या ब बैठका आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये मॅक्झिमम हे सग याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं दिसेल.
शिवजयंतीचा कार्यक्रम आहे शनिवारी, अ, सोमवारी. शिवनेरीवरचं जे सरकारी जे कार्यक्रमाचं स्थळ होतं ते मराठा आंदोलकांच्या धास्तीमुळे सरकारने बदलवलेलं आहे.
सरकारच्या कार्यात आणि सरकारचा धाक राहिला नाही, सरकारला कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नाही, सरकारमध्ये ती ऐपत राहिली नाही. सरकारला हे राज्यामध्ये खरं तर सत्ताधारी म्हणून, सत्ताधीश म्हणून तुम्हाला काय करता येतं? फक्त केवळ तिजोरी लुटता येते, याच्या पलीकडे काही करता येतं का? हा खरा प्रश्न इथे निर्माण होतो. सरकारने ठरवल्यानंतर शासनाच्या पुढे हे कोणी जर यांना आव्हान देत असेल आणि शासन ते जर खाली मान न घालून सरकार झुकत असेल तर यामध्ये मला वाटतं की आंदोलनकर्त्याचे पाय धरणं आणि पाय चटणं एवढं शिल्लक राहिलेलं आहे.
वांद्रे रिक्लेमेशन सेंटरची जागा आहे, जी कॉन्ट्रॅक्ट आहे तो पुन्हा अडाणीला गेलेला आहे.
नाही द्या आता मुंबईच्या अडाणीला तुमचं अन ही दिलेच आता झोपडपट्टी कुठली
धारावी सर.
जरा
धारावी, मुंबईतून अनेक देणं सुरू आहे. आता मुंबई काय देशच दिला आहे तर बाकी काय सुटणार आहे? जे काय शिल्लक राहील ते ते सर्व अदानी त्यांच्यासाठीच राहील आणि शिल्लक विकून विकून सगळं मोकळे होतील. आता अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, त्यातमध्ये मोठी यादी आहे ती, तर त्यात ह्या काय ज्याची नजर जिथे नजर अदानींची तिथे तो माल अदानींचा, हे आता समीकरण झालं आहे.
विचारलं
त्याला सरकारची मुखसंमती असेल.
Thank you.